MPSCच्या अभ्यास प्रक्रियेमध्ये एक वकील महत्त्वाचा आहे. ही वकिलाची, ॲडव्होकेटची कन्सेप्ट खूप चांगली आहे, लक्षात घ्या. नेमकी काय बघा, जेव्हा आपण आपला पेपर एक्झामिनरकडे तपासायला देतो, महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाकडे तपासायला देतो, तर तो पेपर आपला वकील असतो. तो आयोगाला हे समजावून सांगतो की आपण किती हुशार आहेत, आपल्याला knowledge किती आहे. त्याच्यामुळे ते जे आपला पेपर आहे ना, ते उत्कृष्ट असला पाहिजे, यासाठी नक्की प्रयत्न करा. तुमच्या ज्ञानाला तेव्हाच अर्थ आहे जेव्हा तुम्ही परीक्षेच्या पेपरमध्ये ते उतरता. Delivery of your knowledge in examination is very important. जर ते नाही झालं तर मग अवघड आहे. त्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न करा. Delivery of knowledge in examination.